नमस्कार मंडळी, Maharashtra Tak मध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, Maharashtra Tak YouTube channel subscribe केलं सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या पक्षाचा कोणता पक्ष बाजी मारेल आणि कोणत्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल. या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आकडे हे ओपिनियन पोल आणि गेल्या काही निवडणुकीच्या आधारे आधारे दिले गेले आहेत. परंतु अंदाजे कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे कमेंट करून नक्की सांगा. तर तर सर्वात पहिल्यांदा आपण जे सध्याचं सरकार चालू आहे महायुती सरकारचे आकडे आपण बघणार आहोत. तर महायुती सरकारमधील सर्वात मोठा पक्ष बी जे पी, जो एकशे बावन्न जागा लढत आहे. बी जे पीला एकशे बावन्नपैकी शहात्तर जागा विजय मिळताना आपल्याला बघायला मिळणार आहे ओपिनियन पोलनुसार. या पुढचा पक्ष आपण बघणार आहोत शिंदे शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी ऐंशी जागावर निवडणूक लढत आहे आणि त्यांना मिळालेल्या ऐंशी जागापैकी छत्तीस जागावर त्यांचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता ओपिनियन पोलनुसार आपल्याला दिसत आहे. या पुढचा आपण पक्ष बघणार आहोत नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अजित पवार गट. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महायुतीतून बावन्न जागा त्यांना जागा वाटपमध्ये मिळाल्या आहेत. तर बावन्न जागापैकी ओपिनियन पोलनुसार त्यांचे उमेदवार तेरा जागावर विजय होताना आपल्याला दिसत आहेत. तर इतर मित्रपक्षांना महायुतीमध्ये एकूण चार जागा मिळालेल्या आहेत. तर तर चारपैकी दोन जागावर इतर पक्ष ओपिनियन पोलनुसार निवडून येताना आपल्याला दिसणार आहेत. अशा प्रकारे दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे सत्तावीस जागावर महायुतीचे उमेदवार निवडून येताना आपल्याला दिसणार आहेत. तर यानंतर आपण बघणार आहोत महाविकास आघाडी. महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष काँग्रेसचा आहे, जो एकशे दोन जागावर निवडणूक लढत आहे. तर ओपिनियन पोलनुसार एकशे दोन जागापैकी चौसष्ट जागावर काँग्रेस हा पक्ष विजय होताना आपल्याला ओपिनियन पोलनुसार दिसत आहे. तर यानंतरचा पक्ष आपण बघणार आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाला जागा वाटपमध्ये शहाण्णव जागा मिळाल्या होत्या. शहाण्णवपैकी त्यांचे उमेदवार त्रेचाळीस जागावर आपल्याला विजय होता तर जागा आपल्याला विधानसभा निवडणुकीत मिळताना दिसत आहेत. याच पाठोपाठ काँग्रेसला चौसष्ट जागा मिळत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला छत्तीस जागा तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला त्रेचाळीस जागा मिळत आहेत. अजित पवार गटाला एकूण तेरा जागावर विजय होताना आपण बघणार आहोत. तर शरद पवार गट हा पंचेचाळीस जागावर विजय होताना आपल्याला दिसत आहे.
तसेच वरील आकडे तर महाविकास आघाडीला एकशे छप्पन्न जागासह सत्तेत येताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि अपक्ष उमेदवारांना एकूण पाच जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत. तर मंडळी, तुमच्या अंदाजाने महायुती का महाविकास आघाडीचं सरकार येईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.